नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज सकाळ सकाळी पहाटे पाच वाजता चाललो आहे बघा मी मंगसुळीला. तर मंगसुळीला मित्रांनो जत्रा असते ना मग?
हा, जत्रा असते.
तर मंगसुळीला जत्रा असत्या आणि तिथं देशी गैरं खोंड ही सगळी येतात, मस्तर पण येतात काय?
खोंड. हा, मसरं सगळी व्हरायटीची, मसरं जर्शी सगळी.
हां, मग तिथं म्हणजे जाणार बाजारच भरतोय म्हणा.
हा, बाजारच.
तर मंगसुळीच्या जत्रेत जत्रा असत्या आणि तिथं बाजारच भरतोय.
जत्रा असते, बाजारच.
तर हे आमचे मित्र आहेत प्रकाश
आणि इराप मुर्शी.
मग इराप्पा मुळशी असं नाव आहे यांचं.
इरापो मुर्शी.
तर ह्यांची आज गाई आणि एक खोंड घेऊन चाललो आहे. तर चला मित्रांनो जाऊया मंगसुळीला, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर ही गाय आहे बघा मित्रांनो, यांची देशी गाय आणि वेगळं खोंड आहे बघा ह्यो. आणि आता ह्यो गाय आणि खोंड घेऊन जायचं आहे मंगसुळीला. तर वर्षाला असतं ना तुमचं?
हा, वर्षाला असते.
तर मित्रांनो कमीत कमी तीन चार वर्ष झालं मी यांचे भाडं करतो आहे. वर्षाला यांचा एक खोंड असतोयच आणि निगा एवढं करतात ते काय विचारू नका. लहान मुलाला जपल्यासारखं तिने या गाईला आणि खोंडाला जपतात. ही इथे एक जर्सी गाय आहे बघा, दोन जर्सी गाय आहेत, एक खोंड आहे आणि वर्षाला यांचा एखादा खोंड असतोय मित्रांनो. जब भूख लगती है तो ये धरती माँ अनाज, सब्जी, फल देती है. जब प्यासा लगती है तो ये आसमान बारिश बरसाता है. जब जीने के लिए ऑक्सीजन की ज़रूरत होती है तो ये पेड़ मुफ्त में दे देते हैं. ये पशु पक्षी, ये जानवर इस निसर्ग का समतोल रखते हैं. जब कोई इंसान मर रहा हो तो उसे खून की ज़रूरत होती है, तब इंसान ये धरती. शांत आहे का कोण?
नाही, शांत आणि गाई बी शांत आहे.
हां,
सगळी शांत.
पहिलं गाईला चढवा गाडीत. हो हो. ऐ हे काय आवडतं? हो हो हो, किती धडपडतंय बघा मित्रांनो, ताकद भयानक आहे. चल मग चढाल तर चल आता, चल चल चल. हो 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 हो, गेल इकडे मार. आता दोन्ही गैरं गाडीत चढल्यात मित्रांनो, आता आपण जाऊया. तर आता बघा मित्रांनो, आम्ही या मंगसुळीच्या जत्रेत पोचलो आहे. आणि त्या इथं बघा बैलाचे शिंग काहीतरी काम चालू आहे,
मालिश करले बैला शेंगा, बैला शेंगा मालिश करले.
पॉलिश. तर बैलाच्या शिंगाची इथे बघा पॉलिश करायला लागल्यात.
कुठले का भाऊ?
नांदणी असं मित्रांनो, रात्री इथं सगळी लोक वस्तीला त्यांनी येतात. आणि त्या तिकडं बघा जे खाली चिंचेचं झाड दिसतंय, त्या तिथं मंदिर आहे, इथनं असा रस्ता खाली गेला आहे. आणि त्या तिकडे सुद्धा सगळी लोक बघा अशी जत्रेला येतात. आणि इथं येऊन असं बैलगाडी त्यांनी घेऊन येतात मित्रांनो, बैलगाडीनं त्यांनी ट्रॅक्टरमधनं असे बैल जनावरं त्यांनी घेऊन येतात. इथं येऊन स्वयंपाक करून नैवेद्य तेन करतात देवाचा. ह्या इथं बघा बैल आहेत, त्या तिथं बघा सगळी लोकं अशी बसल्यात, इकडं अशी बैलं आहेत. आणि ह्या इथं बघा पाण्याचं हौद आहे मोठा, इथं लोकं खर्चाला पाणी बिणी घेतात सगळी. आता बघा इकडं वड, इकडं वड, इकडं वड, इकडं वड, तू येतोय वड, तू वड इकडं. येऊ दे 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 येऊ दे, शिस्तात येते, येऊ दे येऊ दे येऊ दे, गाई शानी आहे. अशा तऱ्हेनं आता बघा आम्ही गाईला खाली उतरले. तर ह्या इथं बघा ह्या मंगसुळीच्या जत्रेत अशी सगळी बैलं येतात, महाराष्ट्रातनं कर्नाटकातनं अशी भरपूर भक्त लोक येतात. आणि अशी वळीनं बैलं बांधल्यात बघा. इकडं असं हे गाड्या, पिकअप, हे ट्रॅक्टर त्यांनी घेऊन बघा ही सगळी अशी लोकं येतात. आणि ह्यो सगळा जो भाग दिसतोय ह्यो सगळा देवाचा भाग आहे, देवाच्या जागेचा. असं ट्रॅक्टर त्यांनी घेऊन येतात आणि असं काळं ताटूक मारून त्यानं राहत्यात, स्वयंपाक करत्यात, जेवण करत्यात. आणि बघा ही अशी भक्त लोक जी आहेत हे असं दंडवत घालत येतात चालत देवाला, नवस मागितल्यावर नवस तेन पूर्ण झाल्यावर. आणि बघा इथं सगळे अशी पोरं तेन आल्यात आणि भरपूर जत्रा मोठी भरत्या.
तर इथं बघा ही दोन अं, मामा. कुठलं गाव मामा? चिकोडी केरूर. बघा, असं मशाल घेऊन आल्यात, दोघं जण चालत आल्यात. पायाला बघा त्या भावाच्या चालून चालून फोड उठल्यात मित्रांनो, बिना चप्पलचं. या इथं बघा सगळेजण भक्त लोकांच्यासाठी आंबलीचा प्रसाद केलाय. नाही घेतले, मगाशी जाताना घेऊन गेले. नाही घेऊ- घेऊन गेले मगाशी. तर प्रसाद घेण्यासाठी आग्रह करायला लागल्यात. आम्ही मगाशी जाताना प्रसाद घेऊन गेलाय. आणि इथं आता एस टी थांबल्या, सगळी भाविक लोक यायला लागल्यात, वडापमधनं पण लोक यायला लागल्यात. ही आता विजापूर एस टीची बस आहे बघा. तर तुम्हाला मंगसुळीच्या जत्रेचा व्हिडिओ दाखवला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला जाऊया आता आपण आमच्या गावाला आणि माझा आता व्हिडिओ मी इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.